नमस्कार मित्रांनो, हे अपडेट मेगा भरतीतील पोलीस शिपाई या पदाबद्दलचं आहे आणि या ठिकाणी मित्रांनो जागांची रिक्त जागांची संख्या आणि तीही पुणे या ठिकाणच्या रिक्त जागांची संख्या या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे आणि पुणे जिल्ह्यामध्ये नऊशे पोलीस शिपायांची पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. पुणे, पिंपरी चिंचवड, पुणे ग्रामीण आणि लोहमार्ग पुणे या घटकांमध्ये या वर्षभरात संभाव्य नऊशे पोलीस शिपाई निवृत्त होत आहेत. त्यामुळे गृह विभाग रिक्त होणाऱ्या या पोलीस शिपाई पदासाठी भरती प्रक्रिया राबविणार आहे. त्यानुसार पुणे जिल्ह्यात नऊशे पदांसाठी भरती केली जाणार असून राज्य राखीव पोलीस दलासाठी शंभर पदांसाठी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पुणे जिल्ह्याचं हे अपडेट आहे आणि या ठिकाणी नऊशे पदांची प्रक्रिया भरतीची जी प्रक्रिया आहे ती या ठिकाणी राबवली जाणार आहे. तर नऊशे आणि अगोदर पण मी मित्रांनो हे अपडेट दिलं होतं बऱ्याच जिल्ह्यांचं, बऱ्याच शहरांचं, ग्रामीण वगैरे, आणि या ठिकाणी एकंदरीत पुण्यामध्ये जवळपास सर्वाधिक जागा राहणार आहेत, तर नऊशे जागा राहणार आहेत पोलीस भरतीमध्ये. तर आणि जाहिरातीबद्दल पण बऱ्याच जणांचे प्रश्न येत आहेत. तर मित्रांनो, जाहिरातसुद्धा कदाचित मेगा भरतीची सुरुवात ही सुद्धा पोलीस भरतीपासूनच होणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. आणि त्या अनुषंगाने तुमची लेखी परीक्षा असेल, शारीरिक चाचणी असेल, या गोष्टीला तुम्ही सुरुवात करा मित्रांनो, कारण दिवस खूप कमी राहिलेले आहेत. तर हेच अपडेट आहे की पुणेमध्ये नऊशे पोलीस शिपायांची पदे भरली जाणार आहेत. मित्रांनो, काही कमी शंका प्रश्न असतील कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.